मित्रांनो नमस्कार. तर 15 दिवसापूर्वी आपण तुरीची छाटणी केली होती. तर छाटणी केल्यानंतर तुरीला आलेले फुटवे 15 दिवसामध्ये हे पहा, आपण तुरीची इथून शेंडा छाटणी केलेली होती. त्यानंतर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 असे फुटवे झालेले आहे. पूर्णपणे सेंद्रिय प्लॉट आहे. याला कुठल्याही प्रकारची रासायनिक ट्रीटमेंट किंवा फवारणी वगैरे केलेली नाही. तर आपण त्यासाठी पूर्णपणे वेस्ट डिकंपोजर, गाडा गोमूत्र, फिश ऑइल, ताक, अंडा संजीव याचा वापर केलेला आहे. तर 2.25 महिन्याचा प्लॉट झालेला आहे. कुठल्याही प्रकारची कीड वगैरे नाही आहे आणि खूप सुंदर असा वेस्ट डिकंपोजरचा रिझल्ट मिळालेला आहे. पूर्ण प्लॉट बघू शकता आपण. जवळपास 2.5 महिन्यामध्ये 6 फुटापर्यंत हाईट गेलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू शकता कशा प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळालेला आहे. एकदम कमी खर्चामध्ये आणि खूप सुंदर असं प्लॉट आज उभा आहे. तर धन्यवाद मित्रांनो.